महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून विवेकी समाज निर्मितीसाठी प्रयत्न करणाऱ्या डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांचा पुण्यात निर्गुणपणे खून करण्यात आला होता या घटनेला आता अकरा वर्षे पूर्ण झाली तरी अजूनही त्यांच्या खुनाच्या सूत्रधाराचा शोध लागत नाही व त्यांच्या मारेकरांना शिक्षा होत नाही याचा निषेधार्थ महाराष्ट्र अनिशच्या वतीने आज मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट दोन रोजी सकाळी साडेसात वाजता शिवाजी पार्क दादर येथे निर्भय मॉर्निंग वॉकचे आयोजन करण्यात आले होते या प्रसंगी महाराष्ट्र अनीशचे राज्यप्रधान सचिव किशोर तळाशिलकर यांनी सांगितले की डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या खुनाच्या सूत्रधाराला पकडले जावे यासाठी महाराष्ट्र अनिश सातत्याने पाठपुरावा करत आहे त्याचबरोबर जादूटोणा विरोधी कायदा देशभर लागू व्हावा यासाठी मान्य पंतप्रधान व गृहमंत्री यांच्याकडे आणि महाराष्ट्रात पोलीस महासंचालकांनी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्यासंदर्भात काढलेल्या आदेशावर अंमलबजावणी व्हावी यासाठी सुद्धा महाराष्ट्रभर पाठपुरावा करत आहोत या आंदोलनात मुंबईतील व आजूबाजूच्या परिसरातील महाराष्ट्र अनिश्चित कार्यकर्ते समविचारित संघटना आणि इतरचिंतक व वा मानवतावादी नागरिक सहभागी झाले होते डॉ दाभोलकर कॉम्रेड पानसरे प्राध्यापक कलबुर्गी आणि गौरी लंकेश यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा कधी होणार आणि या खुनाच्या सूत्रधाराला अटक कधी होणार असा संतप्त सवाल यावेळी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी केला ब्युरो रिपोर्ट लोक बातमीदार बेडकर भुलेशाहू आंबेडकर सारे